चला आज बनवली मस्त झणझणीत सांडग्याची भाजी किंवा आपण vadyachi bhaji म्हणू शकतो आणि खूप छान तयार झाली बघा आपली. आणि बघा आता मी सुरुवातीला कांदे कापून घेते. दोन कांदे घेतलेले आणि बारीक आपल्याला कापून बारीक कापून घेते आता कांदे. घरात काही भाजीला नसलं म्हणजे आपण पटकन vadyachi bhaji करतो आणि आवडीने खातो मस्त, कारण उन्हाळ्यामध्ये भाजीचा जर थोडासा तुटवडाच असतो भाजीपाल्याचा आणि उन्हाळ्यामध्ये सगळ्यांच्याकडे वडे तर तयारच होतात. आणि आता मी टोमॅटो घेतलेले ते पण बारीक चिरून घेते. आता टोमॅटो पण आपले कापून झालेले. टोमॅटोमुळे छान भाजीला छान चव येते. आता वडे घेतलेले बघा आपण सांडगे आणि आता ते आपल्याला मस्त तेलामध्ये थोडेसे आपल्याला ते भाजून घ्यायचे मस्त आणि खूप छान वास येतो तेलामध्ये भाजल्यानंतर. आता मी पॅन ठेवलेला आहे, थोडं तेल टाकलेलं आहे आपल्याला वडे तळण्यासाठी आणि खूप छान वास येतो तळताना वड्यांचा. आता आपले वडे तळून झालेले. आता मसाला आपल्याला बघा खोबरं घेतलेले आहे मी, बारीक केलेले खोबरं, थोडेसे खडे मसाले घेतलेले, आलं आणि लसूण घेतलेलं आहे. आपल्याला पाणी न टाकताच आपल्याला त्याचं वाटण करायचं आहे. आणि अशा प्रकारे आपलं वाटण झालेलं आहे बघा खोबरं. आता मी कुकरमध्ये करणार आहे, कारण मी मठाची डाळ टाकलेली आहे, त्याच्यामुळे शिजायला थोडा वेळ लागतो. तर कुकरमध्ये आपले लवकर शिजल्या जातात आणि नुसते हरभऱ्याच्या डाळीचे मुगाच्या डाळीचे असले मग त्याला नाही लागत असं कुकर, पण मठामुळे जास्त वेळ लागतो वडे शिजायला. तर मग मी आता कुकरमध्ये तेल तेल टाकलेलं आहे आणि सुरुवातीला राई जिरं टाकलेलं आहे आणि खोबऱ्याचं वाटण टाकलेलं आहे आणि नंतर मग कांदा टाकलेला आहे मी आणि छान परतून घ्यायचा आपल्याला मस्त. कांदा चांगला भा तेलामध्ये भाजला गेला पाहिजे.
अशी मी करून बघितली पण जास्त वेळ लागला आणि शिजली तर नाही जास्त, पण कुकरमध्ये मग शिजल्या जाते, म्हणजे खा खायला पण छान लागते. आणि बघा आता टोमॅटो टाकलेला आहे. मुगाच्या डाळीचे पण पटकन शिजल्या जातात. मट मठाची डाळ टाकल्यानंतर थोडा वेळ लागतो. आणि वडे म्हटल्यानंतर, सांडगे म्हटल्यानंतर आपण मठाची डाळ तर पहिले टाकतो आवर्जून. आता छान मिक्स झालेले बघा सगळं, टोमॅटो, कांदा, खोबऱ्याचं वाटण. आणि आता त्याच्यामध्ये मी मसाला टाकलेला आहे मस्त घरचा, हळद टाकलेली आहे आणि धने पावडर टाकलेली आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला छानपैकी आणि पूर्ण थोड्या वेळ होऊ द्यायचा आहे मसाला आपल्याला. त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे थोड्या वेळ. म्हणजे मसाल्याला तेल सुटतं मस्त आजूबाजूने. आणि बघा आता आपला मसाला छान झालेला आहे तेलामध्ये. आता आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे आणि नंतर आपल्याला सांडगी टाकायची त्याच्यामध्ये मस्त. आणि छान स शिट्टी द्यायची एक दोन मस्त आणि शिजल्या जातात छानपैकी मस्त. मीठ टाकायचे चवीनुसार. छान उकळी आलेली बघा, गरम पाणी टाकलं होतं मी. आणि आता आपण सांडगे टाकलेले त्याच्यात. पळीने पूर्ण मी फिरून घेतलेलं आहे. आणि नंतर आपण कुकरचं झाकण लावायचं आहे त्याला. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. बघा आता को छान शिजलेले आपले सांडगे. आता मस्त एका ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचे, सर्व करायचे मस्त आणि खाण्यासाठी तयार आहे आपले सांडगे किंवा vadyachi bhaji.